सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या प्रबळ दावेदार असलेल्या इच्छुक उमेदवार सौ सविता करण गायकर यांच्या निवडणूक प्रचार पत्रक वाटपाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवाजीनगर परिसरातील जिजामाता कॉलनी येथील श्री तुळजाभवानी माता मंदिरात आज सकाळी देवी मातेचे दर्शन घेऊन यथोचित पूजन करण्यात आले. तर या प्रसंगी उपस्थित असलेल्या असंख्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सौ सविता करण गायकर यांच्या नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या या निवडणुकीच्या प्रचार पत्रक वाटपाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत सर्वांचे आभार मानले.
हा प्रभागातील कुळदैवत आई तुळजा भवानी या मंदिरामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मधून माझ्या पत्नी सौ सविता करण गायकर या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून या प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. पक्षाने आमच्यावर जर विश्वास टाकला तर तो विश्वास सार्थ ठरविण्यासाठी आम्ही पक्षाच्या माध्यमातून जनतेला काय देऊ इच्छितो, या नागरिकांची आम्ही का कशा पद्धतीनं सेवा करू, या माहितीचं हे परिपत्रक आजपासून प्रत्येक घरामध्ये प्रत्येक उमेद मतदाराच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेणार आहोत आणि आमचं विजन सुद्धा त्यांच्या समोर ठेवणार आहोत. आपल्याला माहीत आहे हा प्रभाग दहशतीच्या खालचा प्रभाग आहे आणि त्या दहशत करणाऱ्यांवर जर एखादा व्यक्ती बोलला तर त्यांच्या पोटात इतकं पोटसूळ उठतं की जसं काही हा प्रभाग त्यांच्या नावावर केलेला आहे. या प्रभागात कोणी दुसरं बोलायचंच नाही, या प्रभागामध्ये कोणी कार्यक्रम घ्यायचे नाही, फक्त त्यांची सत्ता, त्यांचीच मालकी, त्यांचाच विकास. मी तर जाहीर या पत्रकातून आम्ही सांगितलेलं आहे, माझ्या पत्नीनं या याच्यातून सांगितलेलं आहे की तुम्ही कोणाचा विकास केला एकदा सांगा. अहो इथं आपण बघतोय या ठिकाणी अंगणवाडी आता भरती आहे, त्या अंगणवाडीसाठी एक साधा आपण रूम त्या ठिकाणी बांधू शकलो नसेल तर हा विकास आहे का या प्रभागाचा? म्हणजे आता तिकडून नाही बोललं तर उद्याच लगेच त्यांची अंगणवाडी बंद करतील, असे पण लोक आहेत. म्हणजे जनतेचा विकास करायचा सोडून स्वतःचा विकास, स्वतःवर आलं की लगेच दुसऱ्यावर ढकलून मोकळं व्हायचं. या प्रभागामध्ये आता तुम्हाला सगळे तुम्ही पत्रकार आले, आपण सगळे आलो, एक तरी रस्ता चांगला आहे का? काल परवा आमच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या प्रभागात अनेक रस्त्यांचे कामं मंजूर केले. आम्ही प्रशासनाकडे त्याच्या संदर्भात वारंवार मागणी केली. कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी बळजबरीनं बोलवून घेतलं आणि लगेच भूमी लगेच त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन करून टाकलं. अहो तुम्ही तीन चार वर्षापासून नगरसेवकच नाहीये, तर तुम्हाला कोणी अधिकार दिला? म्हणजे दादागिरी फक्त काय प्रभागातली जनतेवर नाहीये, तर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांवर असेल, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांच्या सगळ्यांवर दादागिरी करून दुसऱ्यानं केलेल्या कामांची सुद्धा स्वतः कशी लाल करून घ्यायची हे या लोकांकडून आतापर्यंत आम्ही बघत आलेलो आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवर प्रभागातील लोक मनसोक्तपणे या ठिकाणी राहिले पाहिजे, त्यांचा प्रपंच केला पाहिजे, त्यांचा विकास साधला पाहिजे. या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, कारण भारतीय जनता पार्टीचे विचार हे तळागाळातील माझ्या सगळ्या जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे. या देशाचे पंतप्रधान आद-, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री विकास पुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांचं कालच आपण या ठिकाणी बघितलं की या नाशिक शहराला एक विकासाच्या दृष्टिकोनातून जगाच्या नकाशावर आमचं नाशिक किती सुंदर आणि किती विकासाच्या दृष्टिकोनातून चाललं आहे याचा काल त्या ठिकाणी सगळे भूमिपूजन करून, आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मला वाटतं ती या भारत देशातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद असेल, इतक्या सुंदर पद्धतीने कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करणारे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्या सोबत कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन असतील, या मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे असतील, यांच्या सगळ्यांच्या विकास कामाचं व्हिजन घेऊन जनतेपर्यंत पोहोचणं, आपले विचार त्यांना सांगणं, या दृष्टिकोनातून या पत्रकाचं आज आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी त्या ठिकाणी आरती करत ते ठेवत तिच्याकडून आशीर्वाद घेतले की या अशा चुकीच्या लोकांना ज्यांनी त्या आईलाच या प्रभागातून उठवलं होतं नवरात्राच्या काळात, त्याच दानव वृत्तीच्या लोकांना या प्रभागातून उठविण्यासाठी आणि हा प्रभाग सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्हाला ताकद दे, आम्हाला शक्ती दे, ही इच्छा शक्ती घेऊन आज या ठिकाणी आपण सगळे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी, आणि संभेराव काका, शहाणे आप्पा, समाधान भाऊ माजी मंडल अध्यक्ष आहेत या ठिकाणी, भगवानजी काकड, जाधव साहेब, इथं एकही माणूस प्रभागाच्या बाहेरचा नाही.
हे सगळे प्रभागातले माणसं आहे, हे जीवाभावाची आमची सगळी टीम आहे. हे सगळे माणसं आज तसं अचानक आपण हा कार्यक्रम काल संध्याकाळी आम्ही नऊच्या नंतर सगळ्यांना मेसेज दिले की बाबा उद्या सकाळी आम्हाला सुरू करायचंय, आपल्याला मेळावाच घ्यायचा राहिला तिथं बसायला सुद्धा जागा कमी पडेल, इतके शिवाजीनगरच्या आणि या सम्यकनगरमधले प्रभागातली जनता प्रेम करते. म्हणून आपण सगळ्यांनी सातत्यानं या संघर्षमय लढ्यामध्ये एकत्र आलं पाहिजे. आम्ही पक्षाकडे विनंती करतोय, शेवटी पक्ष ठरवेल त्याला तिकीट मिळेल. आज काय कोणाचंही तिकीट काही कन्फर्म नाहीये, नाही तर परत याच्यावरच राजकारण सुरू व्हायचं का त्यांनी आजपासूनच पत्रक वाटायला सुरुवात केली आणि त्यांची उमेदवारी फायनल झाली, असं काही नाहीये. तर पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवतोय. उद्या पक्ष तिकीट देईल नाही देईल, पक्षाचा पक्ष हा पक्ष असतो, पक्षाचे ज्येष्ठ त्याबाबत निर्णय घेतील, परंतु जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा आपल्याच कामाचा आढावा जनतेला सांगणं हे आपलं कर्तव्य असतं. त्या दृष्टिकोनातून हे पत्रक आम्ही आज प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याची सुरुवात करत आहोत. मी सगळ्या उपस्थित माझ्या मित्र सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण इतक्या सकाळी सगळं सोडून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
या प्रचारपत्रक वाटप कार्यक्रमाच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच सातपूर शहरातील विविध सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी प्रभाग क्रमांक नऊ मधील भाजपाच्या उमेदवार सौ सविता करण गायकर यांच्या हस्ते प्रभागातील विविध ठिकाणी घरोघरी मतदारांना प्रचारपत्रक वाटप करण्यात आले.
याप्रसंगी भाजप.
उमेदवारीच्या प्रबळ दावेदार सौ सविता करण गायकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सन्माननीय सर्व माझे बंधू भगिनी, आज प्रचारपत्रकाचं आपण तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन जी सुरुवात केलेली आहे, त्या सुरुवात करत असताना आईचा आशीर्वाद घेऊन तसंच बाकी सगळ्यांनी आशीर्वाद देत आज आपण प्रभागामध्ये परिचयपत्रक वाटण्याची आपण सुरुवात करतोय. गत गत वेळेस दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये प्रभागातील सगळ्यांनी सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, त्यांनी बरं भरपूर प्रमाणात मला मतदान दिलं, त्याचे मी प्रथमतः सगळ्यांचं आभार व्यक्त करते. पण थोड्या मतांवरून जो पराभव झाला त्याचं त्याची जी उणीव राहिलेली आहे ती ह्यावेळेस सगळेच मला आशीर्वाद देऊन आणि मतदानाच्या याच्यामध्ये ती उणीव भ भरून काढतील. आणि त्यांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊ देतात the the म्हणजे सात ते आठ वर्षापासून मी त्यांच्यासोबत स प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्यासोबत राहिलेले आहे आणि त्यांच्या काही समस्या असतील त्या पण जाणून घेतलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर ज्येष्ठांसाठी प्रभागामध्ये काही केलेलं नाही आहे, बऱ्याच काही गोष्टी महिलांसाठी पण नाही आहे, बँका आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या प्रभागात नाही आहे त्या करण्याच्या अनुषंगाने मी जो मानस ठेवलेला मानस ठेवून निवडणुकीसाठी उतरले आहे त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने पण विश्वास दाखवून जर मला ह्यावेळेस उमेदवारी करण्याची जी संधी दिली तर त्यांच्या त्यांच्या संधीचं सोनं मी नक्की करेल आणि प्रभागामध्ये ज्या काही दहशतवादी वातावरण आहे त्या द भयमुक्त करण्यासाठी मी प्रयत्न करेल. जो प्रभागामध्ये ज दडपशाही आहे ती मिटवून काढण्याचा प्रयत्न माझा राहील. सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करते की सगळ्यांचा माझ्यासाठी आले, इथे उपस्थिती दर्शवली, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
या प्रचारपत्रक वाटप शुभारंभ सोहळ्याप्रसंगी भाजपाचे पालक रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, प्रेम पाटील, अर्चना संजय तुपलोंडे, मंगला खोटरे, भगवान काकड, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते.